नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. e KYC अर्धवट, error प्रोब्लेम कायम. e KYC करायची तरी कशी? 15 दिवसांवर दिवाळी आलेली आहे आणि अजूनही सप्टेंबर महिन्याचा GR सरकारने काढलेला नाही. सरकारला लाडकी बहीण योजना बंद करायची आहे का? लाडक्या बहिणींना अनेक प्रॉब्लेम येत आहेत. सरकारने वेबसाईट काढून ठेवून दिली, लाडक्या बहिणींपुढे मांडून दिली, परंतु e KYC करताना वेबसाईटमध्ये काय प्रॉब्लेम आहेत हे काम सरकारचं आहे. सरकारने पुन्हा जाऊन e KYCची वेबसाईट जी आहे ती चेक करायला पाहिजे, कारण की सरकार नुसतं वेबसाईट काढून मोकळं झालेलं आहे आणि सरकार आता बहुतेक झोपा काढत आहे असेच आता मला वाटत आहे. कारण की सरकारला लाडकी बहीण योजनेचा म्हणजे लाडकी बहीण योजना ही कंटिन्यू सुरू ठेवायची नाही असं दिसत आहे. कारण की आपण किती ओरडायचं, किती ओरडतोय आपण, किती सांगतो आहोत. मी महिला व बालविकास विभागाला प्रश्न पाठवलेला आहे, मुख्यमंत्री साहेबांना प्रश्न पाठवलेला आहे की e KYC तुम्ही जी आहे ती वेबसाईट जी पाठवलेली आहे, तुम्ही वेबसाईट जी तयार केलेली आहे e KYCसाठी, त्या वेबसाईटमध्ये तुम्ही पुन्हा पूर्ण वेबसाईट तुम्ही चेक करा आणि वेबसाईटमध्ये e KYC करताना तुम्हाला कळेल की तुम्ही काय काय चुका केलेल्या आहेत. तर सरकारनी जागं झालं पाहिजे. सरकार जागं होईल, सरकारला कळेल की वेबसाईटमध्ये आपण काय काय सुधारणा केली पाहिजे. एक तर सरकारने ऑप्शन आणलेलं नाही की ज्या बहिणींना पती पण नाही आणि वडील पण नाही तर अशा बहिणींनी कोणाचा आधार नंबर भरायचा हे सरकारने ऑप्शनच ठेवलेलं नाही. म्हणून सरकारने एक तर असे ऑप्शन आणावे की ज्या महिलांना, ज्या बहिणींना पती पण नाही आहे आणि वडील पण नाही आहे तर अशा बहिणींनी स्वतःचाच आधार नंबर भरावा, असे ऑप्शन सरकारने आणलेच पाहिजे. कारण की सरकारने जर पुन्हा असं म्हटलं की तुमच्या आईचा आधार नंबर भरा तर पुन्हा तेच प्रॉब्लेम येतील. कारण की या महाराष्ट्रामध्ये अशा भरपूर महिला आहेत की त्या निराधार आहेत, त्यांना आई पण नाही, वडील पण नाही, पती पण नाही, तर म्हणजे करायचं तरी काय? तर सरकार जागे व्हा. सरकारला मला सांगायचं आहे की तुम्ही सरकारने जागं झालं पाहिजे. कारण की अहो तुम्ही नुसती वेबसाईट काढून मोकळे झालेले आहात, परंतु आता तुम्ही कालावधी पण तेवढाच दिलेला आहे. एक महिना तर संपला पण आहे आणि आता ऑक्टोबर महिनाच राहिलेला आहे फक्त. एवढ्या 2 कोटी महिला एक महिन्यामध्ये कसं बरं e KYC करतील आणि एक महिन्यामध्ये 2 कोटी महिलांची e KYC कशी पूर्ण होणार?
सरकारला हे कळायलाच पाहिजे. सरकारने जागं झालंच पाहिजे. कारण की e KYC करत असताना बघा किती error येत आहे. आता ज्या बहिणींचा म्हणजे आता इथे काय होतं आहे, unable to send OTP, मग error येतो. मग काय करणार बहिणींनी? कारण की बऱ्याच महिला आता रात्री पण म्हणजे प्रयत्न करत आहेत e KYC करण्यासाठी, परंतु आता e KYC रात्री जरी केली तरीसुद्धा लाडक्या बहिणींना भरपूर प्रॉब्लेम येत आहेत. अनेबल टू सेंड OTP, आता इथे error येत आहे आणि तुमचा आधार क्रमांक पात्र यादीत नाही, अशा पद्धतीचं सुद्धा लाडक्या बहिणींना error येत आहे. तर काय करायचं अशा बहिणींनी? म्हणजे आता ज्या बहिणी पात्र आहेत तर अशा बहिणींना तरी सरकारने लाडकी बहीण योजनेमध्ये ठेवलंच पाहिजे. लाडकी बहिणीचा सॉरी, लाडकी बहिणींचं म्हणजे जे लाडकी बहीण योजना जी आहे त्यामध्ये सरकारने पात्र सगळ्या लाभार्थी महिलांना हप्ते दिलेच पाहिजे, लाभ दिलाच पाहिजे. कारण की सरकारने याबद्दल नक्की विचार करावा. कारण की बघा इथे काय होतंय माहिती का, सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीत समाविष्ट नाही. बघा आता कदाचित कसं असेल माहिती का, हा जो error आहे ना, हा error केव्हा येत असेल की समजा एखाद्या महिलेने एखाद्या बहिणीने समजा तिचा जर आधार म्हणजे वडिलांचा आधार क्रमांक टाकला असेल किंवा पतीचा आधार क्रमांक टाकला असेल तर तो पात्र यादीत नाही असं म्हणतायत. किंवा एखादी बहीण म्हणजे तिचे कागदपत्र किंवा तिचं काहीतरी आधार जे असतं, आधार सीडिंग जे असतं ते तिचं नसावं, तर ह्या कारणामुळे सुद्धा कदाचित लाडकी बहीण योजनेमध्ये या ज्या पात्र बहिणी आहेत त्यांना असा error येत असावा. तर लाडक्या बहिणी तुम्हीसुद्धा तुमचं सगळं हे म्हणजे चेक करणं गरजेचं आहे की तुमचं बँक खातं हे आधार म्हणजे लिंक आहे का, तुमच्या बँक खात्याला तुमचं आधार कार्ड लिंक आहे का. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं जे आपलं हे आहे ना DBTचं जे आहे ना तुमचं अकाउंट, ते सुद्धा तुम्ही चेक करा की ते तुमचं e KYC complete आहे का. आणि आत्ता जी सरकारने e KYC दिलेली आहे, वेबसाईट दिलेली आहे, त्या वेबसाईटवर तुम्ही रात्री जाऊन वेबसाईटवर तुम्ही जा आणि मध्यरात्री जाऊन तुम्ही e KYC करून बघा. जर तुमची e KYC जर झाली तर मला कमेंट करा. आणि ज्या बहिणींची e KYC success झालेली आहे अशा बहिणींनी पण कमेंट करा की तुमची e KYC, आमची e KYC success झाली असं तुम्ही कमेंट करा. हां, आणि ज्या बहिणींची e KYC झालेली नाही त्यांनी पण कमेंट करा. म्हणजे का बरं, कारण की कळेल की किती बहिणींची e KYC राहिलेली आहे. म्हणजे आपल्याला हा सरकारला पुढे आपले हे जे प्रश्न आहे, समस्या आहे ते आपल्याला सरकारला पाठवायला बरे. म्हणून सगळ्या बहिणींनी जागे व्हा, कमेंट करा. तुमची ज्यांनी e KYC केली, सक्सेस झाली त्यांनी पण कमेंट करा. आणि ज्यांना error येत आहे, ज्यांची e KYC करताना म्हणजे error आलेला आहे किंवा चुका झालेल्या आहेत, अशा आपण सगळ्या बहिणींनी कमेंट करा. म्हणजे का, कारण की आपल्याला आता हा डेटा पुढे वर पाठवायचा आहे म्हणून. तर सर्व लाडक्या बहिणींना विनंती आहे, लाडक्या बहिणी पुन्हा एकदा तुम्ही e KYC करून बघा, प्रयत्न करून बघा, आपण बघू काय होतं तर. आणि मला नक्की कमेंट करा हं, कारण की मी सुद्धा तुमच्यासाठी प्रयत्न माझे सगळीकडून माझे प्रयत्न सुरू आहे. तर आपण यातनं नक्की मार्ग काढू. सरकारला सुद्धा आणि महिला व बालविकास विभागाला सुद्धा माझा प्रश्न मी पाठवलेला आहे. बहिणींच्या ज्या समस्या आहेत त्या पाठवलेल्या आहेत. इवन देवेंद्र साहेब फडणवीसांना पण आपण ही समस्या पाठवलेली आहे. तर नक्की यातनं मार्ग निघेल. तर लाडक्या बहिणी काळजी नका करू. बघा अशा पद्धतीने म्हणजे बघा पात्र आहेत ना ज्या बहिणी, त्यांनासुद्धा असा मेसेज येत आहे की तुमचा आधार नंबर हा पात्र यादीत नाही, तर error येतो आहे. आणि खाली पण असा मेसेज येतोय बघा की हा आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यादीत नाही. तर बहिणींनी घाबरून जायचं नाही आहे. तर आपण यातून नक्की मार्ग काढू, कारण की आपण हे सर्व प्रश्न आहे ते पुढे पाठवलेले आहे लाडक्या बहिणी. कारण की बघा एकदा जर तुम्ही e KYC केली, <clears throat> एकदा जर तुम्ही e KYC केली आणि त्यात जर तुम्हाला समजा error आला तर पुन्हा त्याच्यामध्ये तुमचं म्हणजे तुमची जर चूक झाली तर त्यामध्ये एडिटचं ऑप्शन नाही आहे, तुम्ही परत ती चूक तुम्ही दुरुस्त नाही करू शकत. असे सगळे प्रॉब्लेम्स येत आहेत e KYC करताना. म्हणून आता सगळ्या बहिणी कमेंट करा, सरकारला म्हणजे हा आपले प्रॉब्लेम्स गेलेच पाहिजे आणि आपल्या समस्या सरकारपर्यंत पोहोचल्याच पाहिजे. म्हणून सगळ्या सगळ्या बहिणींनी कमेंट करा, भरभरून कमेंट करा की e KYCमध्ये बदल करा, नीट e KYC आणा, e KYC तुम्ही अपडेट करून आणा, असे सगळ्या बहिणींनी कमेंट करा. कारण की त्याच्याशिवाय पर्यायच नाही आहे हो. एवढ्या 2 कोटी महिला या एक महिन्यामध्ये e KYC कसं करणार? संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 2 कोटी महिला पात्र बहिणी आहेत. त्याच्यामुळे सगळ्या लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळालाच पाहिजे. कारण की लाडक्या बहिणी ज्या होत्या त्यांनी त्यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे आपल्या महायुती सरकारला, म्हणजे जे विधानसभेमध्ये ज्या जिंकून आलेले आहे आपले सरकार, त्याच्या पण मध्ये आपल्या लाडक्या बहिणींचा सिंहाचा वाटा आहे. त्यामुळे लाडक्या बहिणी आपला हक्क सोडू नका, तुम्ही लढा आणि सगळ्या बहिणींनी भरभरून कमेंट करा आणि आपल्या सगळ्या बहिणींची e KYC झालीच पाहिजे आणि सगळ्या पात्र बहिणींना, सगळ्या लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा लाभ हा मिळालाच पाहिजे. त्यामुळे लाडक्या बहिणी कृपया करून सगळ्यांनी कमेंट करा, भरभरून कमेंट करा, भरभरून सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा. आणि तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला कृपया करून सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे पुढची अपडेट तुम्हाला मिळेल.